नमस्कार मित्रांनो, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीची नवीन माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज A F C A T दोन हजार सव्वीस भारतीय हवाई दलात भरती निघालेली आहे. पद एकूण पदसंख्या आहे तीनशे चाळीस पदांसाठी भरती निघालेली आहे. कोर्सचे नाव आहे भारतीय हवाई दल सामान्य प्रवेश ऑनलाईन परीक्षा स्पेशल एन व N C C special entry. सदर पदाचे नाव आहे कमिशन ऑफिसर फ्लाईंगसाठी अडतीस पदसंख्या आहे. ग्राउंड ड्युटी टेक्निकल एकशे अठ्ठ्याऐंशी पदसंख्या आहे. ग्राउंड ड्युटी नॉन टेक्निकल एकशे चौदा पदसंख्या आहे. N C C special entry दहा टक्के जागा आहेत. अशा एकूण तीनशे चाळीस जागांसाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही पद क्रमांक एकसाठी तुम्हाला A F C A T entry flying साठ टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण फिजिक्स अँड मॅथमॅटिक्स व साठ टक्के गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी किंवा साठ टक्के गुणासह बी ई बी टेक हे शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. पद क्रमांक दोनसाठी तुम्हाला ग्राउंड ड्युटी टेक्निकल पन्नास टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण फिजिक्स अँड मॅथमॅटिक्स व साठ टक्के गुणासह बी ई किंवा बी टेक उत्तीर्ण आवश्यक आहे. A F C A T entry non technical यासाठी तुम्हाला साठ टक्के गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी, बी कॉम साठ टक्के गुणासह B B A, B M S, B B S, C A, C M A, C S, C F A किंवा बी एस सी फायनान्स ही शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. N C C special entry flying, N C C air wing senior division C प्रमाणपत्र आवश्यक आहे. सदर भरतीसाठी वयाची अट ही एक जानेवारी दोन हजार सत्तावीस रोजी फ्लाईंग ब्रँचसाठी वीस ते चोवीस वर्ष आवश्यक आहे व ground duty non technical technician वीस ते सव्वीस वर्षाचे उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. नोकरीची ठिकाणी संपूर्ण भारत देशात इंडियन एअरफोर्सच्या कोणत्याही स्टेशनमध्ये तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर भरतीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला A F C A T एंट्रीसाठी पाचशे पन्नास रुपये प्लस जी एस टी ही परीक्षा फी आवश्यक आहे व एन सी सी स्पेशल एंट्रीसाठी कोणत्याही प्रकारची फी आकारण्यात आलेली नाही आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी रात्री साडे अकराच्या अगोदर तुम्हाला अर्ज करायचा आहे. सदरता परीक्षा ही एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या दरम्यान होणार आहे. सदर भरतीची सविस्तर जाहिरात पाहण्यासाठी तुम्हाला ड्राईव्ह गुगल डॉट फाईल या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे, ती पाहूनच तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला A F C A T dot E D I C I L dot co dot in या वेबसाईटला जायचं आहे व तिथून तुम्हाला ऑनलाईन अर्जाची प्रोसेस पूर्णपणे देण्यात आली, ती फॉलो करून तुम्हाला फॉर्म पूर्णपणे फिलअप करायचा आहे व तुमचा फोटो, साईन, डॉक्युमेंट अपलोड करून तुम्हाला अर्ज सबमिट करायचा आहे. सदर इंडियन एअरफोर्सविषयी माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला Indian air force dot G O dot in वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. ही एक सेंट्रल गव्हर्नमेंट जॉब आहे व जे पण आपल्या सेना आहेत, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, त्यामध्ये एअरफोर्स ही एक हवाई दल, यामध्ये ही भरती निघालेली आहे. त्यामुळे जे पण उमेदवार आहेत त्यांनी नक्की या भरतीसाठी अर्ज करा. चॅनलला नक्की लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.